ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोकणवासियांसाठी लढा देणाऱ्या अखिल कोकण भारतीय विकास महासंघाने कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे महायुतीचे भाजपाचे उमेदवार खासदार नारायण राणे यांना महासंघाचा पाठिंबा जाहीर केलाय. महासंघाचे जवळपास 35,000हून अधिक सदस्य असून कल्याण डोंबिवलीत कोकणवासियांची संख्या सुमारे 4 लाख आहे. महासंघाच्या माध्यमातून कोकणवासियांच्या शहरातील तसेच गावाकडील समस्या सोडवल्या जातात. मुख्य म्हणजे कोकण रेल्वेबाबतच्या कोकणवासियांच्या मागण्यांसाठी दिल्लीपर्यंत जाऊन पाठपुरावा करून काही मागण्या महासंघामुळे पूर्ण झाल्यात. लोकांच्या समस्यांसाठी महासंघ सतत लढत असल्यानं कोकणवासियांचा महासंघावर पूर्ण विश्वास आहे. यावेळी महासंघाचे अध्यक्ष तानाजी परब म्हणाले, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा आहे. तसेच कोकणवासियांनी मे महिन्याची सुट्टीत गावाला जाताना मतदान करावं असं आवाहन देखील यावेळी महासंघाच्या वतीने करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष तानाजी परब, सचिन ॲडव्होकेट विनायक राणे, खजिनदार महेश राऊळ, सल्लागार डॉक्टर सर्वेश सावंत, सिंधुदुर्ग मित्रमंडळ अध्यक्ष रामकृष्ण शिरोडकर, संघटनेच्या घटनेचे शिल्पकार दीपक देसाई, सहसचिव नंदकिशोर राणे, उपाध्यक्ष वामन गावडे, देवगड तालुका अध्यक्ष संतोष कदम, सल्लागार आत्माराम नाटेकर आदी उपस्थित होते.
तानाजी परब, अखिल कोकण विकास महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. आज ही पत्रकार परिषद अशासाठी घेतली आहे, आमचे कोकण सुपुत्र सन्मान्य नारायणरावजी राणे साहेब या लोकसभा मतदानासाठी एक उमेदवार म्हणून उभे आहेत, यासाठी की जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून येतील आणि आमच्या संघटनेचे जेवढे 35,000 सभासद आहेत त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त या मतदानासाठी सहभाग घ्यावा. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये या लोकसभेमध्ये सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे सुद्धा उभे आहेत, त्यांना सुद्धा आमच्या संघटनेचा संपूर्ण 100% पाठिंबा आहे. आमचे पदाधिकारी सुद्धा डॉक्टर सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना सुद्धा याच परीने 100% जास्तीत जास्त ते 4 ते 5 लाखाचं लीड आमच्या संघटनेच्या माध्यमातून. सध्याची कंडिशन बघायला गेले तर कल्याण डोंबिवलीमध्ये 6 ते 7 लाख कोकण वस्ती आहे. तर आम्ही सर्व कोकणवासियांना सांगतोय की जास्तीत जास्त आमचे सन्माननीय नारायणरावजी राणे यांना जास्तीत जास्त लीडने आणायचं. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली लोकसभेचे जे उमेदवार आहेत सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांना सुद्धा आपल्या जास्तीत जास्त 5 ते 7 लाखाच्या लीडने निवडून आणायचं आहे, हे आमची सर्व कोकणवासियांना नम्र विनंती आहे. आणि सर्व कोकणवासियांनी गावी न जाता हिरिरीने भाग घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या बीजेपीचा कमळ आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत, त्यांचं धनुष्य चिन्ह आहे, हे लक्षात ठेवून जास्तीत जास्त त्याचं बटन दाबून आपल्या या नेत्यांना निवडून आणायचं आहे, विजयी करायचं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सर्वेश शाहू सावंत. मी पण अखिल कोकण विकास महासंघाचा मी एक सदस्य आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र मीटिंग घेऊन सगळ्या आमच्या जेवढे सदस्य आहेत त्यांना आम्ही आश्वासन आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रत्येकाने ज्यांना जमेल त्यांनी कोकणात आणि प्रत्येक आपल्या मतदाराने, कोकणी माणसाने ज्यांना जमेल तिथे इथे कल्याण डोंबिवलीमध्ये, तसंच तिथे राणेसाहेबांना माननीय नामदार नारायणजी राणेसाहेब आणि इकडे श्रीकांत शिंदे साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करून आम्ही आमच्या
तुमचे किती मेंबर आहेत आणि तिकडनं इकडनं तुमच्या महासंघाने कोणाला पाठिंबा दिलेला
जवळजवळ आपल्या इकडे सगळे कोकणी माणसांची पॉप्युलेशन आणि मेंबर्स, आपल्या इकडचे महासंघाचे आमचे मेंबर्स 35 ते 40 हजार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आपला जेवढा कोकणी समाज आहे त्याचा जवळजवळ 4 ते 5 लाख कोकणी समाज आपल्या इकडे आहे. आम्ही कोकणासाठी माननीय नारायण राणे साहेबांना पाठिंबा देत आहोत आणि आम्ही कल्याण डोंबिवलीसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना पाठिंबा देत आहोत.
आहे? दुसरं काय सांगाल की सुट्टी मतदार करावं यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
नक्कीच आम्ही त्यांना प्रत्येकाला विनंती केलेली आहे की तुम्ही भलेही सुट्टीसाठी गेलात तरीही चालेल, पण येत्या 7 तारखेला कोकणासाठी आणि येत्या 20 तारखेला आपल्या कल्याण डोंबिवलीसाठी इकडे जास्तीत जास्त दोन्हीकडे आपल्या मतदारांनी मतदान करायचं आहे आणि आम्ही त्यांना तशी विनंती पण केलेली आहे आणि आम्ही तसे प्रयत्न पण करत आहोत.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.